नमस्कार. स्वराज्य लेखणी मंच आयोजित स्वरचित काव्यरचना स्पर्धेमध्ये मी डॉक्टर राजेश जोशी, राहणार सातारा, आपली स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे तो आणि ती. असेल तो अंगणीचा पारिजातक आणि फुलांचा राजा गुलाब, पण तीही असते की परसातली जाईजुई नि मंद धुंद रातराणी. असेल तो स्वर्गातला कल्पवृक्ष आणि महाकाय डेरेदार आम्रवृक्ष, पण तीही असते की वृंदावनीची पवित्र तुळस नि हसरी सदाफुली. असेल तो कुटुंबाचा आधारवड, भरगच्च सावली नि धीर देणारा, पण तीही असते की लवचिक वेल संकटाच्या दलदलीतून बाहेर खेचणारी. असेल तो मायाळू मोरपंखी स्पर्श आणि मोहविणारा धुंद गंध, पण तीही असते की रसना जीवनात चव आणणारी नि दृष्टी जग दाखविणारी. असेल तो नभीचा चमकता सूर्य आणि आपल्या वंशाचा दिवा, पण तीही असते की देवघरातील समई नि क्रांतीची मशाल धगधगणारी. असेल तो सुवासिक निशिगंध आणि मोगऱ्याच्या अत्तराचा फाया, पण तीही असते की सुगंधी केतकी नि कस्तुरी मृगाच्या नाभीतली कस्तुरी. असेल तो शब्द, ललित लेख आणि सूर, ताल, राग, स्वर, पण तीही असते की कथा, कविता, ठुमरी, भूपाळी आणि भैरवीही. असेल तो ऋतूंचा राजा वसंत, कळ्यांना फुलविणारा नि प्रेमिकांना भुलविणारा, पण तीही असते की वर्षाराणी, प्रेमवर्षाव करणारी आणि नवसृजन करणारी. असेल तो अवकाशीचा तारा, ग्रह, मनमोहक निसर्ग आणि आदिपुरुष, पण तीही असते की पृथ्वी, धरित्री, जीवनदायिनी सृष्टी नि प्रकृती. तो आणि ती नाही श्रेष्ठ कनिष्ठ, प्रेममिलनातूनच उत्पन्न होते ते. ते म्हणजे आनंदी जीवन, भविष्य बीज, सर्वव्यापी विश्व नि अनंत ब्रह्मांडही. धन्यवाद.